नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सगळ्यांचं आपल्या Swami sahit seva या चॅनलमध्ये स्वागत आहे. एक विनंती आहे की आमचे जर व्हिडिओज तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहे, ते म्हणजे नवरात्राच्या नऊ दिवसांमध्ये देवीच्या टाकावर घट बसवल्यावर दररोज देवपूजा करायची का? आपले आपली जी नित्यपूजा आहे ती करायची का? आपल्या देवांना स्नान घालावे का? आणि नऊ दिवसांमध्ये देव हलवावे की नाही, याबद्दलची पूर्ण माहिती आज आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, पहिली गोष्ट म्हणजे आपल्या घरात किंवा आपल्या कुळात ज्या काही परंपरा किंवा चालीरीती ज्या चालू आलेल्या आहेत त्या तुमच्या भले सासूबाईंनी सांगितलेल्या असो, आजे सासूबाईंनी सांगितलेल्या असो किंवा तुमच्या घरातल्या मोठ्या मंडळींनी किंवा वडीलधाऱ्या मंडळींनी तुम्हाला सांगितलेल्या असो, त्याच चालीरीती तशाच चालू ठेवायच्या आहे. तुम्ही जो काही कुळाचार करत आहात तो तसाच चालू ठेवायचा आहे आणि तो फॉलो करायचा आहे. बघा, आता बऱ्याच जणांच्याकडे घट बसतात आणि देवीचा टाक घटाबरोबर पूजला जातो. बऱ्याच लोकांच्याकडे गावी घट बसतात आणि तुम्ही जर जॉबसाठी वेगळे राहत असाल तर तुम्ही दोनकडे घट बसवू शकत नाही. आता माझ्या सासूबाई समजा आता महाराष्ट्रात राहत आहे, आम्ही कर्नाटकामध्ये जॉबसाठी इथं राहतो. सो जर ते घट तिथं बसवत असतील तर मी इथे घट बसवत नाही. मी फक्त अखंड दिवा किंवा दुर्गा सप्तशती पाठ, कुंकुमार्चन, कन्यापूजन किंवा देवीची ओटी भरणे हे तुम्ही सगळं करू शकता, पण दोन्हीकडं तुम्ही घट बसवू शकत नाही, पहिली गोष्ट. तर आता मेन प्रश्न म्हणजे जेव्हा आपण घट बसवतो तेव्हा आपण कुळदेवीचा टाक पूजत असतो आणि तो आपण नऊ दिवस हलवत नाही. तर अशा वेळेला बाकीचे देव जे आपल्या देवघरात आहे त्यांना तुम्ही दररोज म्हणजे स्नान घालून पूजा करून परत देवघरामध्ये ठेवू शकता का? कारण जे देव घटी बसलेले आहेत ते आपण हलवू शकत नाही. आता बघा, इथं दोन पद्धती आहेत. एक तर खूप लोकांच्याकडं जेव्हा घटस्थापना होते तेव्हा फक्त देवीच्याच टाकावर घटस्थापना होते. म्हणजे काय, तर देवीचाच टाक, आपल्या कुळदेवीचा टाक त्या घटीबरोबर आपण ठेवतो आणि तो पूजला जातो. आता बऱ्याच लोकांच्याकडे देवीबरोबर सगळे देव विड्यांच्या पानावरती ठेवून नऊ दिवस ते घटी बसतात. आता जर तुमच्याकडे वर्षानुवर्ष ही जर पद्धत चालू आलेली आहे तर ती तशीच ठेवायची आहे. कोणीही सांगितलं म्हणून ती पद्धत सोडायची नाही आहे एकदम. आता जर तुमच्याकडे घटी जर फक्त देवीच्या टाकावर बसत असतील आणि जर बाकीचे देव तुमच्या जर देवघरात असेल तर येस, तुम्ही तसं जसं दररोज नित्य सेवा करता किंवा नित्य पूजा आणि स्नान अभिषेक करता देवांना, तर तुम्हाला दररोज त्या देवांना स्नान घालून अष्टगंध हळद कुंकू लावून परत त्यांच्या जागी तुम्ही ठेवू शकता. म्हणजेच काय, तर तुम्ही देव हलवू शकता. हे हे कधी जर फक्त तुमच्या देवीचा टाक घटस्थापनेच्या वेळेला म्हणजे घटी जर फक्त देवीच्या टाकावर बसलेल्या असेल तर तुम्ही बाकीचे देव हलवू शकता, त्यांना स्नान घालू शकता आणि परत त्यांच्या जागी तुम्ही ठेव ठेवू शकता, म्हणजे काय, देव हलवू शकता. आता जर पूर्ण अख्खं देवघरामधले जेवढेही देव आहेत, जर त्या तुमच्या घरात जर अशी परंपरा असेल की नाही सगळेच देव आमच्याकडं बसतात आणि आम्ही हीच परंपरा चालू ठेवणार आहे, तर येस, तुम्ही ही चालू ठेवा, काहीही प्रॉब्लेम नाही, तेव्हा तुम्ही हलवू शकत नाही. पण जनरली देवी देवीचा टाक हाच घटीमध्ये पूजला जातो किंवा घटी बसला जातो. आता प्रश्न पडतो की जर देव हलवू शकत नाही तर आम्ही सेवा कशी करणार, म्हणजे कुंकुमार्चन असेल किंवा बाकीच्या सेवा कसे करणार. तर बघा, दुर्गा सप्तशतीचा पाठ तुम्ही घटीच्या समोर बसून वाचू शकता, अखंड दिव्याच्या समोर बसून वाचू शकता. कुंकुमार्चन तुम्हाला देवीच्या कुठल्याही फोटोवरती तुम्ही करू शकता. श्रीयंत्र हे घटी बसत नाही, त्यामुळे श्रीयंत्र तुम्ही एका तामणामध्ये किंवा एका प्लेटमध्ये घेऊन श्रीयंत्रावरती तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. मग आता समजा हेही तुम्ही करू शकत नाही तर माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती, तुमच्या कुळदेवीची तुमच्याकडं दुसरा जर फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याच्यावर सुद्धा तुम्ही करू शकता. आता बघा, तुम्हाला काय चुका टाळायच्या आहेत. आपण ह्या नऊ दिवसांमध्ये भरपूर देवीची उपासना करणार आहोत, त्याचबरोबर आपल्या घरामध्ये आपण थोडे नियम पाळायचे आहेत. ते म्हणजे काय, तर स्वच्छता आपण नऊ दिवस ठेवायची आहे, गोमूत्र घालायचं आहे, हळदीचं लेपन दररोज करायचं आहे, बाहेर दिवा प्रज्वलित करायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. त्याच्यानंतर घरात सकाळ आणि संध्याकाळ देवीची आरती करायची आहे. अजिबात भांडणं, कटकटी, मारामारी, अपशब्द, नॉनव्हेज खाणं हे अजिबात करायचं नाही आहे. अखंड दिवा जर तुम्ही लावला असेल तर त्याला एकटं सोडून जायचं नाही आहे, म्हणजेच घराला कुलूप घालून जायचं नाही आहे. म्हणजे काय, तर घरात कोणी राहायला पाहिजे का दिवसभर? अजिबात नाही. म्हणजे काय, तुम्ही जॉबला सकाळी जावा, संध्याकाळी या, रात्री या, परत त्या दिव्याची जी काही तुम्हाला राखण करायची आहे ती तुम्ही करू शकता. किंवा तुम्हाला कुठं केंद्रात जायचं आहे किंवा देवीच्या मंदिरमध्ये जायचं आहे, ओटी भरायला जायचं आहे किंवा कोणाकडं सवाशीण बोलवलं आहे म्हणून तिथं जेवायला जायचं आहे तर तुम्ही जाऊ शकता. चोवीस तास म्हणजे गावालाच जाणं दोन दिवस, तर असं तुम्ही घर बंद करून जाऊ शकत नाही. भाजी आणायला, नित्य कामाला तुम्ही तुमच्या घरामधून बाहेर नक्कीच पडू शकता.
तर एवढी कामे आपल्याला नऊ दिवस करायची आहेत. आणि जी आता मी तुम्हाला सांगितलं आहे की मारामारी, शिव्या, अपशब्द बोलणं, नॉनव्हेज खाणं, घरी भांडणं करणं, कटकटी करणं, तर ह्या चुका मात्र नक्की टाळा. तर तुमची जी चालीरीती आहे, परंपरा आहे, त्या आपल्यालाच पुढे घेऊन जायच्या आहेत, त्यामुळे त्या मोडायच्या नाही. पण त्याच्यामध्ये जर आपल्याला शक्य असेल तर ॲडिशन आपण नक्की करावं. तर काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.